हॅलो, नमस्कार. मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासोबत यूट्यूबविषयी थोडंसं बोलणार आहे. तर पहिल्यांदा प्रत्येक महिलेनं स्वतःच्या पायावर उभं राहणं, आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होणं, सक्षम होणं हे आजच्या काळाची गरज आहे किंवा म्हणतात ना की गरजेचं आहे महिलेला आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं. पण काही महिलांना तेवढं शक्य होत नाही, कारण की मुलं लहान असतात, कुटुंबाच्या जबाबदाऱ्या असतात आपल्यावर, पूर्ण घर सांभाळायचं असतं. त्यामुळे सगळ्याच महिलांना बाहेर जाऊन काम करून पैसे कमावणं तेवढं शक्य होत नाही. मग अशा वेळेला आपण काय करू शकतो? बऱ्याच जणी घरच्या घरी आपल्याला काही करता येईल का हे पाहतात आणि मग करतात देखील त्या. तर त्यातल्या त्यात एक बेस्ट ऑप्शन म्हणून मला यूट्यूबचा वाटतो, तर त्याच विषयी मी आज तुमच्यासोबत बोलणार आहे. तर हा व्हिडिओ करताना मी बऱ्याच वेळेला कट घेतलेले आहेत आणि डिलीट करून करून तीन ते चार वेळा मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण की मी अशा संदर्भातले व्हिडिओ कधीच बनवत नाही, कारण की माझा तो विषयच नाही आहे. मी तुमच्यासोबत माझे डेली रुटीन ब्लॉग, रेसिपी झाली, ट्रॅव्हल ब्लॉग झालं किंवा माझे किचन क्लिनिंग रुटीनचे वगैरे जे व्हिडिओ आहे ते मी डेली लाईफमध्ये तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यामुळे तुम्ही तेही जाऊन बघू शकता आणि माझं कंटेंट आवडलं ना तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता आणि आवडलं असेल तर लाईक देखील करू शकता. तर तसे सगळे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर असे व्हिडिओ शेअर करत असताना मला बऱ्याच वेळेला बऱ्याच कमेंट आल्या की यूट्यूब चॅनल आपण कसं सुरू करायचं, त्याचा वॉच टाईम किती क करावा लागतो, ते मॉनिटाईज कसं होतं, असे बरेच खूप सारे प्रश्न होते. म्हणून मी विचार केला की सविस्तर याच्याविषयी एक व्हिडिओ बनवूया आणि तुमच्यासोबत बोलूया, म्हणजे तुमच्या मनातले जे काही प्रश्न असतील ना ते थोडेफार तरी या व्हिडिओद्वारे सुटतील आणि अजून काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याची उत्तरंसुद्धा मी तुम्हाला नक्कीच देईल. तर चला, जास्त वेळ न दवडता पटकन मी व्हिडिओला सुरुवात करते. आता यूट्यूब चॅनल घरच्या घरी आपण सुरू करू शकतो. त्याने आपल्याला आपलं मुलं पण बघता येतात, मुलांचा अभ्यास घेता येतो, घर बघता येतं आणि संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी सांभाळता सांभाळता आपण यूट्यूब करू शकतो. आता यूट्यूब करताना सगळ्यात पहिल्यांदा विषय कोणता निवडायचा ते महत्त्वाचं आहे. विषय कोणता निवडायचा तर तुम्हाला ज्या गोष्टीची आवड आहे, स्किल आहे तुमच्याकडे ज्या गोष्टीचं, तिथे तुम्ही शेअर करू शकता. जसं की कुकिंग आलं, कुकिंगचे बरेच सारे चॅनल आहे, तुम्ही बघत असाल. जर तुम्हाला कुकिंगची आवड असेल, तुम्हाला वेगवेगळे पदार्थ बनवायला आवडत असतील तर तुम्ही कुकिंगचं चॅनल उघडू शकता. जर तुम्ही स्टिचिंग करत असाल, घरच्या घरी ब्लाऊज शिवत असाल, ड्रेस शिवत असाल तर ते देखील तुम्ही यूट्यूबवर दाखवू शकता. त्याच्यानंतर बऱ्याच अशा गोष्टी आहेत, तुम्ही यूट्यूबला जाऊन सर्च करा. कंटेंटचं म्हणजे म्हणतात ना, कंटेंटची कमी नाही आहे, इतकं कंटेंट भरभरून आहे. फॅशन डिझायनिंगचं आहे, ब्युटी पार्लरचं आहे, रांगोळीचं आहे, मेहंदी काढण्याचं मेहंदी काढण्याचं आहे, ट्युटोरियल्स आहेत, असं सगळं यूट्यूबवर आहे. तर तुम्ही तुमच्यातलं स्किल ओळखा, तुमच्यातलं जे काही कलागुण आहेत ते ओळखा आणि त्याविषयी व्हिडिओ बनवायला सुरुवात करा.
तुम्ही डेली लाईफ तुमची जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तर तुम्ही तुमची डेली लाईफ इथे शेअर करू शकता. जसं की तुम्ही दिवसभरात काय काय करताय. आता अगदीच काही पर्सनल इथे आपल्याला शेअर नाही करायचं, आपल्यावर आहे की आपल्याला काय शेअर करायचं आहे. त्यामुळे अगदीच पर्सनली इथे तुम्ही काही शेअर करायचं नाही. फक्त सकाळी उठल्यावर तुमचं जे रुटीन आहे ते दाखवायचं आहे, मुलांचं रुटीन दाखवायचं आहे, तुम्ही काय खायला बनवलं आज त्याची एखादी रेसिपी शेअर करायची आहे, किंवा तुम्ही बाजारात गेलात तर तिथे काही नवीन गोष्टी असल्या तर त्या तुम्ही शेअर करू शकता. प्लस आपण बाहेर कुठे फिरायला जातो, आउटिंगला वगैरे जातो, तर तिथे छान छान गोष्टी असतात, त्या आपल्यासोबत इतरांनाही पाहायला आवडतात, तर त्यामुळे ते देखील आपण तुम्ही शेअर करू शकता. हेच झालं डेली व्लॉगिंगमध्ये, हे आपण करू शकतो, जो की हाच माझा विषय आहे आणि मी त्याविषयी व्हिडिओ शेअर करत असते, तर असं तुम्ही देखील करू शकता. त्याच्यानंतर हे स-, आपण सेट केलं की हां आपल्याला आता हे यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे आणि आपलं हे झालं, टॉपिक पण त्याचा सिलेक्ट झाला की आपल्याला मला याच्यावर व्हिडिओ बनवायचा आहे. तर आता येतं की रोजच्या रोज कंटेंट काय टाकायचं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो की माझा पण होता तीन वर्षापूर्वी, माझ्या चॅनलला तीन वर्ष झालेली आहेत. तीन वर्षापूर्वी मलाही हाच प्रश्न पडायचा. एक्साइटमेंटमध्ये मी चॅनल तर ओपन केलं, मी अगदी महिनाभर रेग्युलर व्हिडिओ टाकले, म्हणजे एक दिवसाआड किंवा दोन दिवसाआड इतका गॅप घेऊन मी महिनाभर व्हिडिओ टाकले. पण म्हणतात ना अगदी यूट्यूबवरचा प्रवास हा काही सोपा नाही आहे. खूप म्हणजे खूप अतिशय मेहनत घ्यावी लागते. कितीतरी जण तर डिमोटिवेट होऊन किंवा निराश होऊन यूट्यूब चॅनल सोडून पण जातात आणि मी पण तसंच केलं होतं. जो जो मी सहा ते सात महिन्यांचा गॅप घेतला होता, महिनाभर माझ्या चॅनलला व्ह्यूजच येत नव्हते. अगदी चाळीस, पन्नास, तीस, वीस असे व्ह्यूज यायचे आणि मला त्यावेळेला एवढं माहीतसुद्धा नव्हतं यूट्यूबविषयी. त्यामुळे मग डिमोटिवेट होऊन मी तो सहा महिन्यांचा गॅप घेतला आणि मला आवडेल माझे अनुभव तुमच्यासोबत शेअर करायला, म्हणजे तुम्हालाही कळेल. सगळ्यात प्रथम यूट्यूबवर जेव्हा आपण येतो तर त्यावेळेला गॅप अजिबात घ्यायचा नाही आहे. फार फार तर तुम्ही एक दिवसाचा किंवा दोन दिवसाचा गॅप घेऊ शकता, पण तुम्हाला जेवढे तुम्ही कन्सिस्ट राहाल, तुम्ही जेवढे रेग्युलर व्हिडिओ टाकाल तेवढे ते व्हिडिओ लोकांपर्यंत जाण्यास मदत होते आणि आपले व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचतात. त्यामुळे कन्सिस्ट राहा. एखादा ना एखादा व्हिडिओ तरी वर्षभरात व्हायरल होतोच होतो, हे मी स्वतः बघितलेलं आहे. सहा महिन्यानंतर मी एका मैत्रिणीकडनं इन्स्पायर होऊन परत व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आणि बरोबर एक वर्षभरामध्ये हां वर्षभरामध्ये माझा एक किचन क्लिनिंगचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि मग मी लोकांपर्यंत पोहोचली आणि माझं चॅनल मोनोटाईज झालं. त्यामुळे कन्सिस्ट असणं हे तेवढंच गरजेचं आहे. तर आता कंटेंट काय टाकायचं किंवा कंटेंट काय शोधायचं, तर आपण सर यूट्यूबवर भरपूर सारे व्हिडिओज असतात. मी म्हणत नाही की तुम्ही एखाद्याला पूर्णपणे कॉपीच करा, असं नाही. प्रत्येकजण हा शिकत असतो, कोणा ना कोणाकडे बघून आपण शिकत असतो. अगदी लहानपणापासून आपण दुसऱ्यांकडे बघून जास्त शिकतो.
हे तेवढंच खरं आहे. तर मग यूट्यूबवर असं भरमसाठ व्हिडिओ आहेत. तुमचा जो काही विषय आहे व्हिडिओचा त्या संदर्भात तुम्ही गुगलला सर्च करू शकता, व्हिडिओ बघू शकता आणि त्याच्या संदर्भात तुम्हाला मग आयडिया येत जाते. आयडिया आली की मग तसे आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात करू शकतो. अगदीच समोरच्याचं कंटेंट पूर्णच्या पूर्ण उचलून अगदीच काही कॉपी करायचं नाही आहे, पण तो कसं प्रेझेंट करतोय स्वतःला, तो काय दाखवतोय, काय करतोय, त्याच्याशी मिळतं जुळतं कॉन्टेंट तुम्ही तुमची क्रिएटिव्हिटी ॲड करून त्याच्यामध्ये ते करू शकता. तर ते एक झालं. त्याच्यानंतर असे कंटेंट तुम्ही रोजच्या रोज टाकू शकता. अगदी तुम्हाला नाहीच जमलं तर तुम्ही एक दिवसाआड कंटेंट टाकू शकता किंवा दोन दिवसाचा गॅप फार फार तर बस. आणि आता राहिला विषय एडिटिंगचा. एडिटिंग हे पण तेवढंच गरजेचं आहे. नुसताच व्हिडिओ बनवला आणि तो डायरेक्ट अपलोड केला असं होत नाही, कारण की व्हिडिओमध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी कॅप्चर करतो. किती वेळा आपल्याकडनं चुका होता. आता साधारण हा व्हिडिओज बनवताना माझ्याकडनं बऱ्याच वेळा चुका झाल्या, तर मी कमीत कमी तीन ते चार वेळा तो व्हिडिओ डिलीट केला, कट केला आणि मग मी पुन्हा बनवला तो व्हिडिओ. तर असं होतच राहतं सगळ्यांकडनं. तुम्ही तर नवीन असाल, व्हिडिओमध्ये बनवणार असाल, नवीन चॅनल ओपन करत असाल तर तुमच्याकडनं होणारच त्या चुका, नॉर्मली आहेत. मग त्यावेळेला एडिटिंग करणं हे तेवढंच गरजेचं असतं. आपल्याला नको असलेला भाग आपण रिमूव्ह करू शकतो. तुम्हाला एखाद्या ठिकाणी खूप छान असं काहीतरी प्रेझेंट करताय आणि तिथे तुम्हाला थोडीशी म्युझिक हवी आहे तर ती देखील तिथे ॲड करू शकतो. काही इफेक्ट्स असतात तर ते तिथे आपण ॲड करू शकतो आणि मग तो व्हिडिओ जास्त एंगेजिंग होतो आणि खूप जास्त चांगला होतो आणि लोकांना बघायला जास्त आवडतो. त्यामुळे एडिटिंग करणं गरजेचं आहे. तर एडिटिंगसाठी तुम्ही मी इथे एक दोन सांगू शकते. एक आहे किने मास्टर म्हणून आणि दुसरं सोपं म्हणजे InShot. इनशॉटमध्ये मी स्वतः करते कारण की ते तेवढं सोपं जातं आणि त्यातले जे काही फीचर्स आहेत ते समजायला खूप सोपे आहेत. त्यामुळे InShot हे ॲप मला आवडतं. एडिटिंगसाठी मी स्वतःही तेच वापरते. तसं काइंड मास्टर पण बरेच जण वापरतात, पण ज्यांना जमतं तर तेच वापरतात, कारण की ते थोडंसं हार्ड पडतं, अवघड पडतं समजायला. त्यामुळे काइंड मास्टर तर मी वापरत नाही, कारण की ते खरंच समजायला थोडंसं अवघड जातं. तर ते आहे. दुसरी गोष्ट, आता तुम्हाला येत नसेल तर त्या संदर्भातले बरेचसे ट्युटोरियल यूट्यूबला अवेलेबल आहेत. एक आहे मनोज दे, परत आपले मराठी आहे शुभम पवार, त्याच्यानंतर एक आहे योगी, टेक्निकल टेक्निकल योगी. तर ते त्याच्या संदर्भात यूट्यूबला व्हिडिओ बनवतात. तर त्यांचं ट्युटोरियल तुम्ही बघू शकता की आपला जो व्हिडिओ आहे तो कसा एडिटिंग करायचा, ते तुम्हाला सविस्तर माहिती तिथे देतील. तर हे झालं एडिटिंगचं. त्याच्यानंतर आहे थंबनेल येतं. थंबनेल म्हणजे आपण एखाद्याचा व्हिडिओ सर्च करताना ते जे काही पोस्चर येतं आपल्यासमोर त्याला म्हणतात थंबनेल. आणि ते जितकं अट्रॅक्टिव्ह असेल ना तितकं तिथे क्लिक जास्त होतात. त्यामुळे म्हणतात ना क्लिकेबल, ते काय शब्द आहे त्याला, त्याच्यावरती क्लिक झालं पाहिजे असं ते थंबनेल असलं पाहिजे, इतकं ॲट्रॅक्टिव्ह थंबनेल असलं पाहिजे. त्यासाठी मग तिथे सुद्धा ट्युटोरियल अवेलेबल आहेत की कसं तुम्ही थंबनेल ॲट्रॅक्टिव्ह थंबनेल कसं बनवू शकता, तर त्या संदर्भातले सुद्धा ट्युटोरियल अवेलेबल आहेत, तुम्ही ते जाऊन बघू शकता. थंबनेलसाठी एक पिक्सार्ट म्हणून आहे आणि एक पिक्साल लॅब म्हणून आहे. मी वापरते ते पिक्साल लॅब आहे. अगेन ते समजायला आणि करायला तेवढं सोपं आहे म्हणून तर पिक्साल लॅब एक आहे आणि पिक्सार्ट एक आहे, त्यातलं तुम्ही कोणतंही वापरू शकता. व्हिडिओ झाला, थंबनेल आलं त्याचं, थंबनेलमध्ये तुम्ही दोन चार पोस्टर, छोटे छोटे चित्र वगैरे तिथे लावू शकता, जे तुम्ही व्हिडिओमध्ये जे काही दाखवलेले आहेत त्याच्या त्या संदर्भातलं. त्याच्यानंतर ते सगळं झालं, त्याच्यानंतर येतं व्हिडिओ अपलोडिंग. एकदा व्हिडिओ अपलोड झाला की त्याच्यानंतर येतं टायटल. तर टायटल जे आहे ते टायटल ॲट्रॅक्टिव्ह असलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये तुम्ही जे काही व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या संदर्भातली तिथे त्या टायटलवर माहिती पाहिजे, माहिती दर्शवलेली असली पाहिजे की व्हिडिओमध्ये काय आहे ते. आणि ते टायटलसुद्धा इतकं अट्रॅक्टिव्ह असलं पाहिजे की लोकांनी क्लिक केलं पाहिजे त्या. आणि असं नाही की टायटल वेगळंच आहे आणि किंवा थंबनेल वेगळंच आहे आणि व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळंच आहे, असं नसलं पाहिजे. जे तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही दाखवलेलं आहे तेच तुमच्या टायटलवर असलं पाहिजे आणि तेच तुमच्या थंबनेलवर असलं पाहिजे, तरच लोकं क्लिक करतील, नाहीतर मग वेगळं असेल तर ते अर्धवट व्हिडिओ बघून निघून जातील. तर असं न करता जे तुम्ही दाखवलेलं आहे ते तुम्ही टायटलमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिहू शकता. त्याच्यानंतर येतात टॅग लावणं. तर टॅग लावणं म्हणजे काय, तर नवीन नवीन जे चॅनल असतात ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण टॅग वापरतो. तर ते जे टॅग आहेत ते स्टार्टिंगला जोपर्यंत तुमचं चॅनल मोनोटाईज होत नाही तोपर्यंत टॅग लावणं गरजेचं आहे. चॅनल मोनोटाईज झाल्यानंतर मला असं नाही वाटत की इतका सहसा फरक पडत असेल. लावलं तर चांगलीच गोष्ट आहे, मी कधी लावते कधी लावत नाही. तर कुकिंगचं असेल तर हॅ कुकिंगचं कुकिंग संदर्भातले टॅग लावायचे तुम्ही, रेसिपी किंवा बरेच असं एक दोन कोणाकोणाचे टॅग लावू शकता ते आहे. ट्रॅव्हल ब्लॉग असेल तर ट्रॅव्हलचे तुम्ही टॅग लावू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे आउटिंगचे वगैरे, असं म्हणजे जे काही ॲड करून तुम्ही लावू शकता. रेसिपीज आहे, परत ब्युटी संदर्भात काय आहे, लाईफ लाईफस्टाईल संदर्भात काय आहे, तर त्या संदर्भात शॉपिंग संद संदर्भात काही आहे, तर तसे सगळे तुम्ही टॅग लावू शकता, म्हणजे मग ते लोकांपर्यंत इझिली तो व्हिडिओ जातो. हॅशटॅगसुद्धा असेच लावायचे जे की खूप ट्रेंडिंग आहेत हॅशटॅग, आणि तुम्ही जो व्हिडिओ बनवलेला आहे त्या संदर्भातलेच हॅशटॅग लागले पाहिजेत. हे झालं टायटल आणि डिस्क्रिप्शन. जे टायटलमध्ये लिहाल तेच उचलून कॉपी करून डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आलं पाहिजे. झालं. आता अपलोडिंग वगैरे सगळा व्हिडिओ झाला. त्याच्यानंतर त्याचं तुम्हाला जेव्हा तो पब्लिक करायचा आहे त्याचा एक टाईम ठरवायचा आहे. एकदा तुमचा ऑडियन्स ठरला आणि तुम्ही बऱ्याचशा लोकांपर्यंत पोहोचलात आणि लोकांना तुमचे व्हिडिओ आवडू देखील लागले, तर त्यावेळेला लोकं तुमचे व्हिडिओ पाहण्यासाठी आवर्जून वाट पाहतात. एकदा तुम्ही लोकांपर्यंत चांगल्यापैकी पोहोचलात तर, आणि वाट पाहिल्यानंतर मग लोकांना माहीत असतं की तुमचा व्हिडिओ कोणत्या टायमावर येतो, मग तुम्हाला त्या टायमावर तो व्हिडिओ पोस्ट करणं गरजेचं आहे. नाहीतर मग आपला जो ऑडियन्स आहे तो हल्ला जातो. आणि आपला टाईम म्हणून आपला जो टाईम आहे तो फिक्स करा, ठरवा की तुम्हाला या या टायमाला व्हिडिओ बनवायचा आहे, म्हणजे हे तुमच्या ऑडियन्सला देखील कळतं. त्याचं जे नोटिफिकेशन आहे त्या व्हिडिओचं ते तुमच्या ऑडियन्सपर्यंत त्यावेळेला नक्कीच पोहोचेल. त्यामुळे व्हिडिओचा टाईम देखील हा तेवढाच गरजेचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांना प-, सगळ्यात पहिल्यांदाच सांगायला पाहिजे होतं, यूट्यूबचा क्रायटेरिया बऱ्याच जणांना माहिती असेल किंवा बऱ्याच जणांना माहितीसुद्धा नसेल, तर मी इथे सांगू इच्छिते की यूट्यूबवर तुम्हाला व्हिडिओ चॅनल मोनोटाईज होण्यासाठी तुम्हाला चार हजार तासांचा वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करावे लागतात, तेव्हा तुमचं चॅनल मोनोटाईज होतं. शॉर्टसाठी मे बी वेगळी पॉलिसी आहे, ती काही मला माहीत नाही आहे, तर तसं आहे. आणि त्यासाठी तुम्ही एक वर्षभराचा टाईम द्यायचा आहे. वर्षभर असं स्वतःला सांगायचं आहे की मी यूट्यूबसाठी हे वर्षभराचा टाईम हा देणारच देणार, म्हणजे मग तुम्ही कुठेतरी डिमोटिवेट होणार नाही. त्यामुळे तुम्हाला हा टाईम फिक्सच करायचा आहे की मला वर्षभर हा यूट्यूबसाठी द्यायचंच आहे. आणि जीव ओतून आपण एखादं काम कसं आपल्याला आवडीचं असेल की आपण ते एकदम आवडीने करतो, मनापासून करतो आणि जीव ओतून करतो. जर तुम्हाला यूट्यूबचे यायचंच आहे, काम करायचंच आहे, तर कन्सिस्ट राहा, आवडीने करा, व्हिडिओ रेग्युलर करा आणि एक वर्षाचा टाईम द्या. मनापासून जे काही करता ते मनापासून करा आणि बघा एखादा ना एखादा तरी व्हिडिओ हा वर्षभरात व्हायरल होतोच होतो. त्यामुळे कन्सिस्ट राहा, अजिबात डिमोटिवेट होऊ नका. भले मग स्टार्टिंगला महिनाभर, दोन महिने, तीन महिने, चार महिने अगदी काहीच व्ह्यूज येणार नाहीत, त्यामुळे डिमोटिवेट होऊ नका. मी माझा स्वतःचा पर्सनल अनुभव तुम्हाला सांगते. तर बऱ्याच वेळेला मी आता जे नवीन चॅनल बघते त्यांच्या संदर्भात असं नाही आहे, बऱ्याच वेळेला चांगले चांगले व्ह्यूज येतात. तुमचं कंटेंट किती चांगलं आहे ना त्यावर आहे. महिनाभरात सुद्धा क-, कोणाकोणाचं चॅनल मॉनिटाईज होतं, कंटेंट चांगलं असतं आणि कधी कधी व्हिडिओ आवडले जातात, त्यामुळे त्यांना तेवढा काळ लागत सुद्धा नाही. अगदी महिन्यात किंवा दोन महिन्यात त्यांचं चॅनल मॉनिटाईज होतं आणि त्यांना लाखो सबस्क्रायबर, अ, मिळतात सुद्धा. त्यामुळे म्हणतात ना, न तुमच्या मेहनतीसोबत थोडीशी नशिबाची पण साथ असावी लागते. मी तर ह्या गोष्टीला मानते. ते सगळं झालं. आता व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर आपल्याला सारखं-सारखं, अ, वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन त्याच्या ॲनालिटिक्समध्ये सारखं-सारखं चेक करायचं नाही आहे की किती व्ह्यूज आले, किती व्ह्यूज आले, किती व्ह्यूज आले, असं नाही करायचं. कारण की काय होतं, आपल्याला डिमोटिवेट व्हायला होतं आणि आपल्याला मग कुठेतरी असं थोडंसं वाटत राहतं की, की व्ह्यूजच येत नाही आहे, व्ह्यूजच येत नाही आहे, जाऊ दे मी सोडूनच देते, कंटाळतो मग आपण. कारण की हे माझ्या बाबतीत झालेलं आहे. व्ह्यूज नाही आले ना की माणूस खूप चिडचिडा होतो, कंटाळतो. कारण की त्या, म, एवढी मेहनत लागलेली असते ना व्हिडिओ बघण्या, व्हिडिओ करण्यासाठी, इतकी मेहनत दिवसभराचे ते छोटे छोटे क्लिप्स घ्या, त्याच्यानंतर ते ॲड करा, त्याचं एडिटिंग करा, त्याचं थंबनेल बनवा, खूप जास्त मेहनत लागते कोणतंही काम करताना. कोणतंच काम सोपं नाही आहे. बऱ्याच जणी नुसतं बघणार म्हणजे बघत असतील व्हिडिओ, तर त्यांना काय वाटत असेल की काय यांना तर काय नुसते व्हिडिओ बनवायचेत आणि व्हिडिओ टाकायचेत आणि घरबसल्या एवढे पैसे कमवतात. पण तसं नाही आहे. तुम्ही स्वतः एक व्हिडिओ बनवा, त्याच्यानंतर त्याचं एडिटिंग करा, थंबनेल बनवा, अगदी व्यवस्थित करा आणि बघ बघा की किती वेळ लागतो ते. अगदी मी आत्ता माझंही सांगते, माझ्या चॅनलवर आत्ता इतकेसे व्ह्यूज येत नाही आहे. माझे सबस्क्रायबर आहेत दीड हजार, पण माझ्या चॅनलवर इतकेसे असे व्ह्यूज येत नाही आहेत. मग ते खूप असं कुठेतरी डिमोटिवेट व्हायला होतं, चिडचिडायला होतं की एवढं आपण जीव ओतून काम करतोय, इतकी मी मेहनत घेते, इतके व्हिडिओ शूट करते, इतकं छान छान थंबनेल बनवते आणि व्ह्यूजच येत नाही आहे ना, तर थोडंसं कुठे हताश व्हायला होतं आणि असं वाटतं नाही सोडून देते आता. पण तसं करायचं नाही आहे. माझ्या बाबतीत झालेलं आहे, मला आत्ता पण कधी कधी होतं, पण नाही, मी परत पुन्हा नवीन याने उभी राहते. नाही, आणि मी एवढी वर्ष मेहनत घेतली आहे तर मी अर्ध्यात हा प्रवास सोडणार नाही आहे, कारण की मी तीन वर्ष त्यासाठी मेहनत घेतलेली आहे आणि आता तर चॅनल मॉनिटाईज झालं आहे, त्यामुळे येतील. आज नाही आले उद्या येतील, उद्या नाही आले परवा येतील, परवा नाही आले महिनाभराने येतील, पण येतील. तर हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. त्यामुळे यूट्यूब चॅनल जर तुम्हाला चालू करायचं असेल तर बिनधास्त करा, तुमचा विषय निवडा, त्याच्यावर कन्सिस्ट राहा आणि त्याचे ट्युटोरियल आहेत त्या संदर्भातले ते पहा. डिमोटिवेट होऊ नका, कधी ना कधी एखादा तरी व्हिडिओ व्हायरल होईलच तुमचा.
मी तर म्हणेन की यूट्यूबला तुम्ही करिअर ऑप्शन म्हणून निवडू शकता. तुमच्यामध्ये जर जिद्द असेल तर यूट्यूब हे करिअर करून तुम्ही भरमसाठ पैसे कमवू शकता. कारण की आपण यूट्यूब करतो हे सगळेच जण पैशासाठी करत असतो. त्यामुळे जर तुमच्याकडे जिद्द असेल तर तुम्ही ऑफकोर्स यूट्यूबवर व्हिडिओ बनवूसुद्धा शकता आणि सक्सेसफुल देखील होऊ शकता.
तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला, थोडासा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक नक्की करा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. यूट्यूबविषयी अजून काही थोडीफार माहिती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर मला त्याची उत्तरं माहीत असेल तर मी नक्कीच तुम्हाला त्याची उत्तरं देईन. चला, आजचा व्हिडिओ हा इथेच संपतो. उद्या पुन्हा भेटते अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.